कवितेचं नाव आहे फुलराणी सांग ना. हसून दे ना तू फुलराणी, काय झाले सांग ना, नकोस लपवू उगी उरात, आज वेड्या भावना. कालच होतीस हासत खेळत, वाऱ्यासंगे बोलत डोलत, सुगंध उधळीत आनंदात, अल्लड जणू नवयौवना. हसून दे ना तू फुलराणी, काय झाले सांग ना, हसून दे ना तू फुलराणी, काय झाले सांग ना. चंद्रकिरण का नभात लपले, दवबिंदू का तृणात हरवले, वेलीवरुनी गळेल पान, नकोच ती कल्पना. हसून दे ना तू फुलराणी, काय झाले सांग ना, हसून दे ना तू फुलराणी, काय झाले सांग ना. स्वप्न राहिले का ग अधुरे, कोणी बोलले का ग नकोसे, काय रुतले मनास हळव्या, हेच ग उमजेना. हसून दे ना तू फुलराणी, काय झाले सांग ना, हसून दे ना तू फुलराणी, काय झाले सांग ना. अंधाराचे विरले पांघर, सोनेरी आशामय अंबर, वर्षाधारा स्नेहल कोमल, तू पण फुलशील ना. हसून दे ना तू फुलराणी, काय झाले सांग ना, हसून दे ना तू फुलराणी, काय झाले सांग ना.